रामकृष्ण हरी. संतपीठ बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सर्वांना मराठी राजभाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी राजभाषा गौरव दिन. मराठी साहित्यातील दैदिप्यमान रत्न विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. या दिवसाचे औचित्य साधून आपल्या जगद्गुरु संत तुकाराम महाराज संतपीठ स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे मराठी राजभाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. याची काही क्षणचित्रे आपण पाहूया.
त्यांचे प्राथमिक शिक्षण जे आहे ते पिंपळगाव या ठिकाणी झाले. माध्यमिक शिक्षण नाशिक
भवितव्यासाठी कठोर शब्दही बोलू शकते, तशीच ही आपली मराठी भाषा आहे. हळुवार, गोड, लाघवी, प्रेमळ शब्दांनी सजणारी आणि प्रसंगी वज्रा
मी आणि माझे अस्तित्व त्यांच्या महान कवितातून नेहमीच अनुभवायला मिळते. निराशेच्या गतीत, कितीही त्रासात आकंठ
रसिके मिळवीन, ऐसे अक्षरे रसिके मिळवीन. मराठीची महती व्यक्त करताना अमृतालाही पैजणी.
इतिहास कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी. आधी नमन करीतो भगवती.
प्रातिनिधिक स्वरूप होतं डॉक्टर सदानंदजी मोरे सर, की जे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वंशज, जे संतांची परंपरा आणि मराठी भाषेचं गौरव हा मोरे सरांनी त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं तेवत ठेवला आणि ते भाग्य त्यांना मिळालं.
अशा प्रकारचे कार्यक्रम संतपीठमध्ये सतत होत असतात. असे कार्यक्रम पाहण्यासाठी पाहत रहा santpith bulletin. धन्यवाद. रामकृष्ण हरी.